कृपया वधूला स्टेजवर बोहल्यावर घेऊन यावे.
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आपण आलोय अनिकेत काकाच्या लग्नाला. नवरी मुलगी मांडवात आली.
विश्वामित्र वसिष्ठ सर्व हि ऋषी आले सीता स्वयंवरा सांगा ते रघुराज पूर्ण विजयी लावण्य ते जोहिरा हाती बाण धनुष्य घेऊन पुढे शोभे बरानोवरा गोसावी सुत स्वामी राज नृपतो कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सदरुण साधो स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल कार्यास्ता श्रमहा तुम्हा वधूवरा कुर्यंत सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगल सावधान राजा मख रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावर नृपवरा कवना सम्यात देई दे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यान् सदा मंगलम शुभमंगलम.
शुभमंगलम सावधान. आईच्या मनी दाटिल्या आठवणी अश्रू आले लोचनी भावंडास विसरू नको तू मुली जा तू पतीच्या घरी रागाने कुणी बोलता तुला जरी सोडू नको नम्रता जा मुली तू तिला घरी सुखी रहा आनंदी हो या जगी. शुभमंगल.
शुभमंगल सावधान. यन्मंगलं प्रवर्षं गदाधरस्य रावण समयाज समुद्धतस्य जित्वा निशाचरपुरीं पुनरागतस्य तन्मंगलं भवतु वाम विजयाय नित्यं. शुभमंगल सावधान. आली लग्नघटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधुवरान करता दोघे करावी उभे वाजंत्री बहुकल्पलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतयन्ते युगं स्मरामि. सुमुहूर्तो सावधान सावधान सावधान.
हा aniket काकाचा लग्नाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.